नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या रणसंग्रामामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडताना आपण पाहतोय आणि अशाच वेगवेगळ्या गोष्टींचा आढावा आम्ही घेऊन येतो या चॅनलवरती. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, आत्ताच मुंबई येथील दक्षिण मुंबईचे उमेदवार महायुतीचा जाहीर झालेला आहे आणि ही उमेदवारीची माळ गळ्यात पडलेली आहे यामिनी जाधवांच्या. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये नवल ते काय? खरं तर महायुतीकडून ही जागा शिंदे गटाला सोडण्यात आली आणि शिंदे गटाकडून आता यामिनी जाधव या जागेवरतून अरविंद सावंतांना टक्कर देणार आहेत. या यामिनी जाधव नेमक्या कोण आहेत ते आधी समजून घेऊया. खरं तर दोन हजार बावीस मध्ये महानगरपालिकेच्या मुंबई महानगरपालिकेच्या घोटाळ्यांमुळे एका व्यक्तीवरती धाड पडली आणि त्या व्यक्तीचं नाव होतं यशवंत जाधव. आता तुम्हाला वाटेल की यशवंत जाधव म्हणजे कोणता बडा मंत्री, खासदार वगैरे होता का? तर बिलकुल नाही. एक साधारण मुंबई महानगरपालिकेचा नगरसेवक, स्थायी समितीचा सदस्य आणि या व्यक्तीवरती धाड पडली. खरं तर या व्यक्तीवरती धाड पडल्यावरती अनेकांच्या भुवया उंचवल्या की यार याच्याकडे एवढं काय असणार आहे. तर तेहतीस ठिकाणी जाधवांच्या घरी आणि ऑफिसवरती धाडी पडल्या. खरं तर हे ऐकून बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटलं, परंतु त्याच्याही पुढे जाऊन कळालं की कोट्यावधींचा भ्रष्टाचार यांच्या शेल कंपन्यांच्या माध्यमातून होताना ईडीला दिसून आला. प्रधान डीलर्स नावाची एक शेल कंपनी यांनी स्थापन केलेली होती आणि या कंपनीच्या माध्यमातून महानगरपालिकेतून कोट्यावधी रुपयांचे बिल अफरातफर करण्यात आली आणि याचमुळे ईडीनी त्यांच्यावरती धाड टाकली. आता या ईडीच्या धाडीमुळं हे जाधव घाबरले आणि घाबरल्यानंतर हे तडक शिंदे गटासोबत जाऊन मिळाले आणि शिंदे गटासोबत गेल्यानंतर भाजपानी म्हणजेच महायुतीने त्यांना बक्षिसी देत आता लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे आणि यामिनी जाधव या यशवंत जाधवांच्या पत्नी आहेत. खरं तर भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढणाऱ्या भाजपाच्याच गळ्यामध्ये आता भ्रष्टाचारी येऊन लटकायला लागलेले आहे आणि हे भ्रष्टाचारी भाजपा आता मोत्यांसारखे मिरवत आहे. हीच खरं तर शोकाची बाब आहे. येणाऱ्या काळामध्ये या यामिनी जाधवांना मुंबईकर स्वीकारतात की नाकारतात हे पाच जूनला कळेलच, परंतु तोपर्यंत भाजपाची मात्र यामध्ये नाचक्की होताना आपल्याला दिसते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.